नमस्कार बालमित्र मध्ये आपले स्वागत आहे आज आपण होळी सणाचे महत्व साजरी करण्यामागची कथा बघणार आहोत ही कथा अतिशय सुंदर आहे तर चला मग सुरुवात करूयात हिंदू संस्कृतीत सणांची काही कमतरता नाही आपले विविध सण जितके आनंदी उत्साही तितकेच अर्थपूर्णही असाच वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि रंगाचा सण म्हणजे होळी शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा पद्धत वेगळी पण तितकीच खास आणि आकर्षक आहे पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी खेळली जाते ज्याला धुलिवंदन असेही म्हटले जाते होळीला शिमगाही म्हटले जाते भगवान शंकराची लीला याला शिव शिमगासुद्धा म्हटले जाते दृष्ट प्रवृत्ती वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश असतो होळीची कहाणी जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे हिरण्यकशू नावाचा एक राजा होता जो स्वतःला खूप बलवान समजायचा स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि हे हिरण्य अजिबात पसंत नव्हते तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्याच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे ह्या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही राजाने होलिकेला भक्त प्रल्हादाला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून खाक होईल भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकला नाही मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्सवात साजरा करू लागले तर मित्रांनो अशी होती ही सुंदर पौराणिक कथा होळी साजरी करण्यामागची जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद